यातून कुठलाच आरोपी सुटणार नाही प्रत्येकाला शिक्षा होणार आणि शिक्षाच झाली पाहिजे एका निष्पाप माणसाला संपवलंय सी आय डी एस आय टीनं जो तपास केलेला होता वारंवार आम्ही जायचो त्याचा पाठपुरावा करायचो आणि तुमच्या माध्यमातून तुम सांगायचो की आम्ही एसआयटी आणि सी आय डीवर आमचा म्हणजे विश्वास आहे आम्ही विश्वास ठेवलेला आहे त्याचाच परिणाम ज्या दिवशी चार्जशीट दाखल केलं त्या दिवशी हा एक नंबरचा आरोपी आहे तोच मुख्य आरोपी आहे असं टी सी आय डीनं चार्जशीटमध्ये जे दाखल केलं होतं त्याच्यामध्ये प्रामुख्यानं नोट केलेलं होतं तसंच पुढं ज्या पद्धतीनं डिस्चार्ज ऍप्लिकेशनचा जो अर्ज दिलेला होता डिस्चार्ज ॲप्लिकेशन जे दिलं होतं ते रिजेक्ट झालं त्यानंतर म्हणजे ते डिस्चार्ज ऍप्लिकेशन रिजेक्ट करण्याच्या अगोदर जे काही निरीक्षणं नोंदवली गेली कोर्टानं ते अशीच होती की जी जी एसआय सी आय डीनं जे तपास केलेला होता जे आरोपी सिद्ध केला होता त्याच पद्धतीनं कोर्टाने देखील निर्णय दिलेला आहे यातून कुठलाच आरोपी सुटणार नाही प्रत्येकाला शिक्षा होणार आणि शिक्षाच झाली पाहिजे एका माणसाला संपवलंय त्या प्रत्येकाला त्या प्रत्येक आरोपीला शिक्षा झाली पाहिजे आणि होणार आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या त्याच्यात प्रामुख्यानं दोन गोष्टी होत्या एक नंबरची गोष्ट अशी होती की हा गुन्हेगार हा अर्थकारणी आणि हा एवढा मोठं वलय तयार केलं होतं ह्या मुख्य आरोपीनं की त्याच्या प्रत्येक समर्थकाला असं वाटायचं की हा माणूस अटक होऊ शकत नाही हा माणसाला के ना शिक्षा होऊ शकत नाही ह्या माणसाला कोणी कशाला देखील धक्का लावू शकत नाही परंतु कायद्यापेक्षा संविधानापेक्षा कोणीच मोठं नाही त्याच्यामुळे जे काही त्यांनी पाप केलेलं आहे त्या पापाचं एक परतफेड म्हणून त्यांना त्या आरोपीला सगळ्या अटक झाली आणि शिक्षा देखील होणार आहे आणि दुसरी एक कारण ह्याच्यात असं होतं की आरोपी बाहेर येणार आहे म्हणल्यानंतर जे काही पीडित लोक आहेत ज्यांच्यावर अन्याय अत्याचार झालाय ज्यांनी त्यांचं अं म्हणजे सहन केलंय त्या लोकांनी बाहेर न येता घरातच बसलं पाहिजे अन्यायाला वाचा फोडण्याचं काम त्यांनी करण्या करू नये असा एक त्यांचा दुसरा एक त्यांचा असा गैरसमज होता